नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. विकास करण्याची संधी जनतेने दिली होती, मात्र जनतेचा विकास न होता या सरकारमध्ये नेत्यांचा जास्त विकास असून भाजपने ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते त्याच नेत्यांना घेऊन मंत्री करून सरकार चाललं आहे. या सरकारनेही जवळपास पन्नास हजार कोटींचा घोटाळा केला, अजूनही रोज तेच चाललंय, हे जनतेला पटलेलं नाही. येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडीच्या एकशे ऐंशी जागा निवडून येतील असा विश्वास कर्जत जामखेडचे आमदार Rohit Pawar यांनी व्यक्त केलाय.
विकासाचे विकासाच्या बाबतीत संधी लोकांनी त्यांना दिली, पण विकास तर झाला नाही, विकास नेत्यांचा झाला. आणि ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते त्यांनाच तुम्ही सरकारमध्ये घेतला आणि त्यांनी काय सुरू केलं तर जे करत होते असं भाजपचे नेते बोलतात तेच तिथं सुरू आहे आणि ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं झालेला आहे. त्यामुळे हे जे काय चाललेलं आहे ते कोणालाही न पटणार आहे. त्यामुळे सामान्य लोक योग्य असा निर्णय घेतील. या येणाऱ्या काळामध्ये जे विधानसभा इलेक्शन होईल त्याच्यामध्ये शंभर टक्के कमीत कमी एकशे ऐंशी आमदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळतील.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.